Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र बोडखे, छावा संघटना तथा भारतीय युवा जन एकता पार्टीतर्फे छत्रपती संभाजीनगर येथून संवाद साधत आहे. आजच वृत्तवाहिन्यावर आम्हाला असं कळालं की काल परवा झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पार्टी यांच्या संस्थेला नागपूर येथे भूखंड दिल्यात देण्यात आलेला आहे. हे म्हणजे हे म्हणजे थोडक्यात ज्याच्याकडे आपण संरक्षणाची जबाबदारी दिली आहे तेच जर मलिदा खायला लागले, ते जर अशा पद्धतीने असलेल्या आपल्या सत्तेचा गैरवापर करायला लागले तर त्याचा आम्ही छावा संघटनेतर्फे व भारतीय युवा जन एकता पार्टीतर्फे निषेध करतो व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे व पूर्ण मंत्रिमंडळाला असं आवाहन करतो की नियमाप्रमाणे त्या भूखंडासाठी किती जणांचे अहवाल, प्रकल्प किंवा ॲप्लिकेशन्स आले त्याचा पण उहापोह करावा व नियमाप्रमाणे कोणाला तो भूखंड देण्यात येतो याची शहानिशा करावी व त्या होतकरू संस्थेला तो भूखंड देण्यात यावा व जर ज्याच्या हातात सत्ता आहे जर ते जर असे करायला लागले तर सामान्य जनतेचे काय हाल होत असतील. तरी माझे या निवेदनाद्वारे महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की ताबडतोब तुम्ही चंद्रशेखर बावनकुळे यांना दिलेला, त्यांच्या संस्थेला दिलेला भूखंड रद्द करावा अशी आपणास या व्हिडिओद्वारे आवाहन करत आहे. नसता आम्ही भविष्यामध्ये याच्या विरोधात तीव्र असे आंदोलन छेडू. जय हिंद, जय महाराष्ट्र.